बेलापूरचे आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या विकास निधीतून पंच्याहत्तर लाख रुपये खर्चून सारसोळे ग्रामस्थांसाठी सुसज्ज व सर्व सोयींनी युक्त असे कैलासवासी महादू रंग्या पाटील मासळी मच्छी मार्केट उभारण्यात आले आहे. जुन्या मोडकळीस आलेल्या मच्छी मार्केटच्या जागी उभारण्यात आलेल्या या नवीन इमारतीचे लोकार्पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी माजी नगरसेवक व महानगर परिवहन समिती सदस्य काशीनाथ पाटील यांच्या हस्ते पार पडले. या निमित्ताने आमदार मंदा म्हात्रे यांनी गावठाणामध्ये आधुनिक सुविधा निर्माण करण्याचा निर्धार व्यक्त करताना दिवाळे गावानंतर सारसोळे गाव देखील स्मार्ट मार्केट सुविधा असलेले प्रगत गाव बनले आहे असे सांगितले. येत्या काळात पाण्याचे जलकुंभ, बहुउद्देशीय इमारत, व्यायामशाळा, सोलार हायमस यांसारखे कामेही निधीतून केली जाणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. कार्यक्रमास भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, माजी नगरसेवक राजू शिंदे, दीपक पवार, जनार्दन सुतार, समाजसेवक मनोहर मेहर तसेच नेरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नाईक वाडी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक ग्रामस्थांनी आमदार मंदा म्हात्रे यांचा जाहीर सत्कार करून आभार व्यक्त केले.
आज सारसोळा गावामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर लाखाचं मच्छीमार मार्केट आमचे ज्येष्ठ नगरसेवक काशीनाथ दादा पाटील यांच्या शुभ हस्ते इथे करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण सर्व बघितलं, सगळे सारसोळा ग्रामस्थ, नगरसेवक, आजी माजी सर्व उपस्थित आहेत. आरोप करणारे आरोप करत राहतात. निंदकाचे घर असावे शेजारी, तेव्हाच माणूस सुधारतो. ही पालिकेची वास्तू आहे. आमदार निधी देण्याचं काम मी केलेलं आहे. माझी भूमिका एवढीच आहे की जिथे जिथे विकास कामं राहिलेली आहेत वीस वीस वर्ष, त्या विकास कामाला एक लोकप्रतिनिधी म्हणून फंड देण्याचं काम माझं आहे आणि मी दिलेलं आहे. बाकीच्या प्रक्रिया या महानगरपालिकेने करायच्या असतात. त्यांचे इंजिनियर, आर्किटेक्ट, मला आता कळलं ओ सी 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 ते त्यांच्याकडे कामकाज चालू आहे, ते होईल. नव्या Mumbai मध्ये अनेक टावर, अनेक गावामध्ये इमारती, अनेक लोकप्रतिनिधींच्या इमारती, त्यांना सीसी नाही, ओसी नाही, त्या का पाडल्या नाहीत? त्यांच्यासाठी आवाज का उठवला नाही? या गोर गरीब महिला, या मच्छीमार महिला, या वंचित महिला यांचं एखादी वास्तू जर बनत असेल तिथे येऊन वर्षभर खो घालणं, वास्तू होऊन न देणं, वास्तूतल्या महिलांमध्ये भांडणं लावून देणं, एक एक जणी तीन तीन गाळे घ्या, कार्यक्रम न होऊन देणं आणि ओसीसीसीचा विषय काढणं. आज या कुकशेत गावामध्ये इतक्या वस्तू निर्माण झालेल्या आहेत. किती वास्तूच्या ओसीसीसी आहेत, किती वास्तूंमध्ये कार्यक्रम चालू आहे, किती वास्तू बंद आहेत. हा बंद वास्तूचा पैसा कोणाचा आहे? नव्या Mumbai च्या लोकांचा आहे, जनतेचा आहे. आपल्याला कमिशन मिळावं, आपलं नाव व्हावं, त्यासाठी लोकांचा पैसा वापरून अनेक इथे इमारती उभा केलेल्या आहेत. त्या इमारतींचा जायजा घ्या. त्या कोणी उभा केला, का उभा केला, कोणाला किती पैसे मिळाले, का त्या इमारती अजून सुरू होत नाही? आम्ही तर या महिला पावसात बसतात म्हणून या लोकार्पण सोहळा त्यांना देण्याचं कार्य केलं. आपण बघितलं गेल्या महिन्यात किती पाऊस होता. या बिचारा पावसात म्हातारा भगिनी आमच्या तापानी पडपडल्या तरी बसत होत्या.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनूनसह पुरुषोत्तम कनोजिया यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.